नमस्कार, आपण पाहतात INDIAN POLICE MITRA BHARAT news channel. जवानांच्या स्मरणार्थ कोल्हापुरात तिरंगा सायकल रॅली. 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सायकलवेडे कोल्हापूर संस्था यांच्या वतीने भव्य तिरंगा सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीतून देशभक्तीचा संदेश आणि पर्यावरणपूरकतेचा संदेश देण्यात आला. या विशेष उपक्रमात 79 किलोमीटरचा प्रवास करून शहरातील प्रमुख मार्गावरून सायकलस्वारांनी तिरंगा फडकावत उत्साहाने सहभाग नोंदवला. वाऱ्यासारख्या वेगाने धावणाऱ्या या सायकलीने राष्ट्रध्वजाचा सन्मान उंचावला. संस्थेचे अध्यक्ष राम कारंडे, उपाध्यक्ष पांडुरंग माळी, जयदीप पाटील, अक्षय माळी, भीमराव सुतार, राजकुमार येथवडेकर, दिनकर पोवार, अनिल चिले, सुनील येतवडेकर, राहुल मसोटे, अंकुश पाटील आणि डॉक्टर कृष्णा चोगले यांनी या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला. दरम्यान DS Rathod foundation व मार्शल योगा अकॅडमी संचलित INDIAN POLICE MITRA BHARAT संघटनेच्या वतीने मुख्य अधिकारी डॉक्टर सुरेश राठोड, महासंचालक डॉक्टर कृष्णदेव गिरीजी, ॲडव्होकेट डॉक्टर सुशील अग्रवालजी तसेच DYSP Sadanand Sadashiv आणि कर्नल शर्माजी यांच्या हस्ते सर्व सायकलस्वारांचा सत्कार करण्यात आला. देशभक्ती आणि पर्यावरणपूरकतेचा मिलाप साधणाऱ्या या रॅलीने कोल्हापूरकरांचे विशेष लक्ष वेधले. या उपक्रमातून केवळ स्वातंत्र्याचा उत्सव साजरा झाला नाही, तर समाजात सकारात्मक बदल घडवण्याचा संदेशही दिला गेला. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.